Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बुद्ध लेण्या बचाव म्हणून निळ्या आणि पंचशील ध्वजासह निघाला लाखोंच्या संख्येने मोर्चा. प्रशासनात माजली खळबळ. संभाजीनगर येथे मराठवाड्यातील बौद्धांचे श्रद्धास्थळ म्हणून शहरातील बुद्ध लेणीच्या पायथ्याशी असलेल्या विहार मेडिटेशन सेंटरला मागील अनेक वर्षांपासून दरवर्षी देशविदेशातून लाखो उपासक उपासिका तसेच अभ्यासक पर्यटक भेट देतात. मात्र या श्रद्धास्थळाला अतिक्रमण समजून प्रशासनाच्या वतीने नोटीस बजावण्यात आल्याने बौद्ध समाजात संतापाची लाट उसळली आहे. जाणीवपूर्वक समाजाच्या भावना दुखावण्याचे षडयंत्र रचले जात असल्याच्या भावना व्यक्त करत याच्या निषेधार्थ आज क्रांती चौक ते विभागीय आयुक्तालय असा भव्य मोर्चा काढण्यात आला. अत्यंत शिस्तीत आणि शांततेत शहर जिल्ह्यासह मराठवाड्यातून आलेली लाखो अनुयायी निळ्या आणि पंचशील ध्वजासह मोर्चात उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. यावेळी पक्ष संघटना बाजूला सारून बौद्ध अनुयायी मोर्चात एकवटले होते. नोटीस दिल्याचा निषेध सरकार विरोधी गगनभेदी घोषणाबाजीने परिसरात दणाणून गेला होता. मोर्चात उत्स्फूर्त तरुणाई महिलांची संख्या मोठी होती. त्यानंतर प्रशासनाकडून पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी निवेदन स्वीकारले. पोलीस आयुक्त, महापालिका प्रशासक यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना मागण्याबाबत कळविण्यात येऊन प्रशासन सकारात्मक आहे. बुद्धाच्या पवित्र लेणीला कुठलाही धक्का लागणार नाही असे आश्वासन यांनी मंचावरून देताच अनुयायांनी एकच जल्लोष केला. या आहेत मागण्या. राज्यातील सर्वच बौद्ध लेण्यांचे संवर्धन करून लेण्यात पायाभूत सुविधा निर्माण करून संरक्षण देण्याच्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी बौद्ध लेणी बचाव मोर्चाच्या माध्यमातून यावेळी खालील मागण्या करण्यात आल्या. संभाजीनगर येथील बौद्ध लेणीच्या पायथ्याशी पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी 50 एकर जागा देण्यात यावी. बौद्ध लेणी व परिसराचा समावेश बुद्धिस्ट सर्किटमध्ये करण्यात यावा. बौद्ध लेणी व परिसराचा पर्यटन स्थळ व तीर्थक्षेत्राच्या यादीत समावेश करण्यात यावा. बौद्ध लेणीत पायाभूत सुविधा उभारून Ajantha लेणीच्या धर्तीवर प्रकाश योजना करून लेणीच्या डोंगराच्या संवर्धनासाठी विशेष निधीची तरतूद करावी. ऐतिहासिक Ajantha लेणी मार्गावरील हरसुल टी पॉइंट येथे भव्य बुद्ध मूर्तीची स्थापना करण्यात यावी. Ajantha लेणी मार्गाचे रखडलेले काम युद्धपातळीवर हाती घेण्यात यावे. महाराष्ट्रातील सर्व बौद्ध लेण्यावरील इतर धर्मीयांचे अतिक्रमण तात्काळ हटविण्यात येऊन पायाभूत सुविधा देण्यात याव्या. सर्व बौद्ध लेण्यांचा बुद्धिस्ट सर्किट व तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळात समावेश करावा.
प्राचीन बौद्ध वारसा स्थळांची सत्य माहिती देण्यासाठी संरक्षित लेणीवर पुरातत्व खात्यामार्फत प्रशिक्षित गाईड अभ्यासक नेमण्यात यावेत व मराठी, इंग्रजी, हिंदी भाषेतील सविस्तर माहिती असलेले फलक लावण्यात यावे. महाराष्ट्रातील सर्व बौद्ध लेण्यावर बौद्ध धर्मीयांना बौद्धविधी करण्यास परवानगी देण्यात यावी. घटकोच बुद्ध लेणी जंजाळा सोयगाव येथे असलेल्या बुद्ध लेणीस जाण्यासाठी रस्ता नसल्याने अभ्यासक, पर्यटक तसेच बौद्ध बांधवाची गैरसोय होत आहे आणि सद्यस्थितीत लेणीवर जाणे जीवावर बेतू शकते, यासाठी तेथे तत्काळ स्वतंत्र रस्ता तयार करण्यात यावा व या बुद्ध लेणीचे योग्य संवर्धन करण्यात यावे. पावसाचे पाणी झिरपून लेण्यांची हानी होत असल्याने संवर्धन व सुरक्षेसाठी उपाययोजना करण्यात याव्या. बौद्ध लेणीच्या डोंगरावर कुठल्याही प्रकारचे खोदकाम होऊ नये साठी पुरातत्व खात्यास निर्देश द्यावे. बौद्ध लेणीच्या डोंगराची पावसात पडझड होऊ नये यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात याव्या. बौद्ध लेणीच्या पायथ्याशी होणारी मुरुमचोरी खोदकाम थांबविण्यात यावे. बौद्ध लेणी डोंगरावरील खाजगी व वर्ग 2च्या जमिनी ताब्यात घेऊन बौद्ध लेण्यांना अपाय करणाऱ्या कृत्यांना पायबंद घालावा. बौद्ध लेणी डोंगरावर कूपनलिका खोदणे, जेसीबी व यंत्र वापरून होणारे खोदकाम थांबवून लेणी लगतच्या मार्गावरून अवजड वाहतुकीस प्रतिबंध करण्यात यावा.
अरे, लाईव्ह चालू आहे, कट कर फोन.
हॅलो, कुठे आहे म्हटलं?